मानवता हीच ईश्वरसेवा हेच ब्रीद घेऊन आपले संपूर्ण आयुष्य समाज सुधारणेसाठी समर्पित करणारे तसेच अज्ञान, अंधश्रद्धा, जातीवाद आणि अस्वच्छता या विचारांनी बुरसटलेल्या समाजाचे कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करणारे थोर समाजसुधारक संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांच्या आव्हानाला प्रतिसाद देत घनश्याम गुप्ते रोड स्टेशनपासून 1000 मीटर शिवमंदिरपर्यंत डोंबिवली सफाई कर्मचारी व विजय भोईर यांच्या सर्व टीमसोबत घनश्याम गुप्ते रोडचे पथविक्रेता तथा धडाकेबाज युवा प्रतिष्ठान संस्थाचे सदस्यांनी स्वच्छता अभियानात भाग घेतलाय. Bhanudas Gaikwad, 91 India News Network, Kalyan.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.